इथे मी 1 कप म्हणजे आपला जो मेजरिंग कप असतो त्या प्रमाणात 1 कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये म्हणाल तर साधारण 150 ग्रॅम हे तांदूळ आहेत. हे मी अर्धा तास असंच पाण्यात भिजून घेतलेले आहेत. त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे. एवढ्या तांदूळमध्ये आपण 4 लोकांसाठी अगदी व्यवस्थित हा भात पुलाव आहे हा बनवू शकतो. तर हा नवरत्न पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. तर सगळ्यात आधी 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलं आहे, 2 टेबलस्पून साजूक तूप इथे वापरलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकायचे. तुम्ही बघू शकतायत कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि उभे चिरायचे. तुपामध्ये हा कांदा मी चांगला तळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा कांदा तळून झाला की त्यानंतर हा कांदा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. पण हा कांदा काढताना अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाऱ्यामध्ये ह्याचं जे तूप आहे कांद्यातलं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा तूप होतं ते आता निघून गेलं आहे आणि हा कांदा आपण सगळा आता बाजूला काढून घेणार आहोत. आता कांदा काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला हे सुके मेवे तळून घ्यायचे, ज्यामध्ये मी घेतलेत किशमिश, काजू, बदाम आणि खारीक. खारीकच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे असे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. आता हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर सगळे ड्रायफ्रूट तुपात टाकले, त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट आपल्याला 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यात खडे मसाले टाकायचे. 3 मिरे घेतलेत, 3 लवंग घेतले आहेत, 1 चक्रफूल घेतलेला आहे, त्यासोबतच 3 वेलदोडे म्हणजेच हिरवी विलायची, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि सोबतच 1 ते 2 तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घेतलं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला अगदी 10 सेकंद फक्त परतून घ्यायचे आहेत, खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतला होता. आता हे सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात लगेच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक हिरवी मिरची अशी मधोमध चिरून इथे टाकून घेतलेली आहे. हा भात मुळात तिखट नसतो, त्यामुळे हे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो त्यातच ह्या भाताचा खरी जी चव असते ती असते. आता याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अर्धा कप मी फुलकोबी टाकून घेतला आहे, अर्धा कप गाजर टाकून घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा मोठ्या चिरायच्या. अर्धा कप बटाट्याचे काप टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे फरसबी म्हणजेच बीन्स. अर्धा कप मी इथे बीन्स टाकून घेतलेले आहेत. आता हाय फ्लेमवरती ह्या ज्या भाज्या आहेत ह्या 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत.
आता भाज्या परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ मोजले त्याच कपाने 1.5 कप पाणी मी इथे टाकून घेतलं आहे. 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी अगदी पुरेसं होतं. पण जर तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातला नसेल किंवा मग अगदीच तुम्ही 5 ते 10 मिनटं भिजत ठेवला असेल तर तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्या. इथे मी अर्धा तास तांदूळ भिजवून घेतला होता, त्यामुळे 1 कप तांदूळासाठी 1.5 कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. फक्त हे मीठ टाकताना जर आपण भाज्यांमध्ये आधी थोडंसं मीठ टाकलं असेल तर त्या प्रमाणात आपण हे मीठ ॲडजस्ट करायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. पाणी उकळलं की मग आपल्याला याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाण्याला आता छान उकळी फुटली आहे. आता याच्यात जे आपण तांदूळ भिजवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने हे एकजीव करायचं. त्यानंतर अजून काही भाज्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. तर अर्धा कप पनीरचे काप टाकून घेतले, अर्धा कप मटार टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच मगाशी जो कांदा आपण तळून घेतला होता तो कांदा आता याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि तसंच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आता ह्या स्टेजला आपण इथे टाकून घेणार आहोत. आता हे सगळं टाकून झालं की त्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू. आता हे छान एकजीव केल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम करायची किंवा लो करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला 12 ते 15 मिनटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर सुद्धा 5 मिनटं तरी हे झाकण उघडायचं नाही. साधारण 5 मिनिटानंतर मी हे झाकण उघडून बघितलं आणि आपला हा जो पुलाव आहे तो अगदी छान इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, या भाताचा तुम्ही एक एक कण मोजू शकतात, एवढा छान सुटसुटीत मोकळा हा भात तयार झालाय.
कढई पनीर बनवण्यासाठी आपल्याला इथे 100 ग्रॅम पनीर लागणार आहे. पनीरचे मी ह्या पद्धतीने थोडे मोठे काप करून घेतले. त्यात 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता हे झाकून ठेवायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा धणे घ्यायचे, अख्खे धणे, त्यात 1 चमचा जिरं टाकायचंय. 1 लवंग आणि 1 मिरी टाकून घेतले. लवंग मिरी तुम्ही थोडी जास्त सुद्धा वापरू शकता. आणि हे 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता आपण जे मिक्स करून घेतलेलं पनीर होतं ते पनीर याच्यात टाकायचंय आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचंय. अगदी 2-3 मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती आपल्याला हे पनीर ह्या तेलामध्ये तळून घ्यायचंय.
तर हे पहा, 1-2 मिनिटानंतर हे पनीर आता बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच तेलामध्ये कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि शिमला मिरचीचे काप टाकून घेतले. तर साधारण 2-2 चमचे भरतील एवढं कांदा आणि शिमला मिरचीचे मोठे काप मी इथे तेलात तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच आपल्याला 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला आहे. हा कांदा चिरत असतानाच आपल्याला कांद्याचे मोठे काप काढून घ्यायचे असतात, तेच आपण मगाशी तळून घेतले. कांदा आता मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. त्यातच मी टोमॅटो टाकून घेतला आहे आणि टोमॅटो आणि कांदा छान शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यासोबतच आपण जे धने जिरे भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेतलंय. थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं, त्यात एक तमालपत्र टाकलं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घेतलंय आणि आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते आता ह्या तेलामध्ये टाकून परतून घेते. मध्यम गॅसवरती हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत ह्या वाटणाला छान तेल सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकताय वाटण आता छान परतून झालेलं आहे. आता हे वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही मी उकळू देणार आहे. तर ग्रेव्ही इथे उकळलेली आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे साय टाकून घ्यायची. आपली दुधाची जी फ्रेश साय असते ती याच्यात टाकून घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. साय टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे पनीर आणि शिमला मिरची कांदा तळून घेतलेला होता ते ह्याच्यात टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती 5 ते 10 मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे. 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतायत आपलं कढई पनीर इथे तयार झालंय.
इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा थोडासा जाडसर असा कूट आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप आपण घ्यायचं आहे. 1 चमचा तीळ, 4-5 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा ते 1 चमचा कश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे 2 काप करून मी इथे टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं अर्धवट असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण इथे तयार झालं आहे. आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीलाच टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकदा वाटून घेते. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे असं थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला छान तेल सुटलंय. आता आपले हे वाटण तयार झालंय. आता इथे मी साधारण 100 ग्रॅम एवढ्या भेंडी घेतलेल्या आहेत आणि ते अशा मधोमध चिरून घेतल्या आहेत, जेणेकरून त्याच्यात आपण मसाला भरू शकू. मोठी भेंडी असेल तर भेंडीचे 2 काप करायचे आणि छोटी असेल तर एकच राहू दिली तरी चालेल. त्यानंतर या भेंडीमध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे किंवा जे वाटण बनवून घेतलं आहे ते वाटण याच्यात अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. हे पहा, मी इथे आता सगळ्या भेंडींमध्ये हे वाटण भरून घेते. हे वाटण भेंडीमध्ये भरायला थोडासा वेळ लागतो, पण ही भेंडीची भाजी चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळे कधीतरी बनवायला खरंच हे खूप छान असं ऑप्शन आहे. तर हे पहा, या सगळ्या भेंडी मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं. ह्या भाजीसाठी थोडं जास्त तेल लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता मोहरी छान तडतडली की त्यात पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं आपण वाटणात पण टाकलं होतं, त्यामुळे आता इथे थोडं कमी जिरं टाकलंय. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण ज्या भेंडी भरून घेतलेल्या होत्या त्या या तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. पण ह्या तेलात या भेंडी ठेवताना मसाल्याचा जो भाग आहे तो वरच्या दिशेने येईल अशा प्रकारे ठेवायच्या. अशी एखादी पसरट कढई असेल किंवा पसरट पॅन असेल तर तो तुम्ही या भाजीसाठी वापरू शकतात. शक्यतोवर जाड बुडाचं भांडं वापरा. आता या सगळ्या भेंडी मी इथे या कढईमध्ये ठेवून घेतल्या आहेत. आता कढईवरती एक झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं मंद गॅसवरती ह्या भेंडी शिजवून घ्यायच्या. हे पहा, 5 मिनिटानंतर आपल्या भेंडी आता जवळपास अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या भेंडी उलटून घेऊ. तर त्यासाठी एखादं उलटणं म्हणा किंवा छोटा चमचा, असा पसरट चमचा घ्यायचा, जेणेकरून ह्या भेंडी अगदी सहज परतल्या जातील. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या मध्ये जो आपण मसाला भरला आहे तो मसाला बाहेर पडणार नाही, ह्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने ह्या उलटायच्या. तर हे पहा, मी ह्या अशा परतून घेतल्या आहेत, जेणेकरून मसाल्याचा भाग आता खालच्या दिशेने येईल कढईच्या.
आता पुन्हा याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता ह्यावेळी झाकणावरती थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि आता मध्यम गॅसवरती आपली भेंडी छान शिजू द्यायची आहे. तर साधारण 5-7 मिनिटानंतर आपली भेंडी इथे छान शिजलेली आहे. मी चेक करून पाहिली आहे. जर समजा ही भेंडी आतासुद्धा शिजलेली नसेल तर पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनटं मंद गॅसवरती ही भेंडी शिजवून घ्या, कारण काही जणांना कमी शिजलेली आवडते तर काहींना जास्त शिजलेली. तर अशा प्रकारे आपली भरली भेंडीची भाजी इथे तयार झाली.
पाक बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 500 ग्रॅम साखर घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो साखर घेतली आहे आणि जेवढी साखर होती तेवढंच पाणी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता इथे जे मी प्रमाण सांगते ते 200 ग्रॅमचं जे प्रीमिक्स असतं त्यासाठीचं आहे. आता हा पाक मध्यम गॅसवरती उकळून घ्यायचा आहे. पाक उकळलेला आहे, साखर छान वितळलेली आहे. आता याच्यात मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेतली आहे. वेलची पावडर सोबतच तुम्ही इथे केशर किंवा रोज इसेन्ससुद्धा ॲड करू शकतात. आता हा पाक तयार झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा पद्धतीने बोटांना हा पाक लावून बघायचा. जर आपल्याला मधासारखंच टेक्स्चर वाटत असेल तर समजायचा हा पाक इथे तयार आहे. तर मग इथे अशा पद्धतीने हा पाक तयार झाला आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. तर इथे मी हे गुलाबजामसाठीचं प्रीमिक्स घेतलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं हे 200 ग्रॅमचं प्रीमिक्स आहे. हे तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. आता याच्यात आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर साधारण या प्रीमिक्सचे जे पॅकेट असतं त्याच्या मागे रेसिपी लिहिलेली असते आणि त्यात आपल्याला सांगितलेलं असतं की साधारण 100 ml ते 120 ml आपल्याला इथे दूध किंवा पाणी वापरायचं असतं. पण तरीसुद्धा आपण हे थोडं थोडं टाकत जायचं आणि आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला वाटेल तसंच फक्त हे पाणी किंवा दूध ह्याच्यात ॲड करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हे दूध ॲड करून घेतलं आहे. आता हे दूध किती टाकलं आहे याचं प्रमाण मी तुम्हाला अगदी परफेक्ट असं सांगणार नाही, कारण हे प्रत्येक वेळी आपल्याला कमी जास्त करावं लागतं, कारण आपल्याकडे जो कप असतो तो सुद्धा कमी जास्त आकाराचा असतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. हे जरी सुरुवातीला तुम्हाला सैल वाटत असेल तरीसुद्धा काही वेळानंतर हे दूध किंवा पाणी हा गोळा शोषून घेतो आणि छान व्यवस्थित असा डो तयार होतो. तर इथे गुलाबजामसाठीचा डो तयार आहे. हा मी आता झाकून ठेवणार आहे आणि साधारण आपल्याला 15 मिनिटं हा जो गोळा आहे तो असाच राहू द्यायचा आहे. आता 15 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय हा गोळा आता व्यवस्थित तयार झालेला आहे. हे पीठ छान मुरलं गेलंय. आता याचे आपण गुलाबजाम बनवायला घेऊ.
आता गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे. गुलाबजाम आपल्याला किती छोटे किंवा मोठे बनवायचे या अंदाजाने हा गोळा घ्यायचा आणि हा गोळा वळताना म्हणजे याचा गुलाबजाम बनवताना आधी हाताला तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे जो गुलाबजाम आहे ते व्यवस्थित वळले जातात आणि त्याला तडे पडत नाही. जर समजा ह्या गोळ्याला इथे तडा पडलेला असेल तर मग जेव्हा आपण हे गुलाबजाम तळून घेऊ तेव्हा ते तेलामध्ये फुटतात किंवा मग त्यांना क्रॅक पडतो, ते तेल जास्त पितात, असं वेगवेगळे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे हा गोळा वळतानाच आपल्याला अगदी छान आणि ज्याला आपण म्हणतो अगदी सॉफ्ट असा वळून घ्यायचा आहे, ज्याला अजिबात एकही तडा असणार नाही. हे बघा, हे सगळे गुलाबजाम मी आता इथे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गुलाबजाम मी तळून घेते. गुलाबजाम तळण्यासाठी कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलंय. हे तूप किंवा तेल खूप जास्त कडकडीत गरम असायला नको, थोडं मध्यम गरम असू द्यायचं आणि त्यानंतर गुलाबजाम टाकल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती सुद्धा अगदी कमी करायची आणि मंद गॅसवरती हे गुलाबजाम आपल्याला छान तळून घ्यायचे असतात. आता इथे मी तेलाऐवजी तूप वापरलेलं आहे, कारण तुपामुळे गुलाबजामची जी चव आहे ती खूप अप्रतिम लागते. तेलातही तुम्ही हे तळू शकतात, पण तेलाचे जे गुलाबजाम असतात त्याची चव आणि तुपातले गुलाबजामची चव ह्याच्यात खूप फरक पडतो. आणि गुलाबजाम तळताना नेहमी अशा पद्धतीने एखादी छोटीशी कढई घ्यायची, जेणेकरून अगदी कमी तेलात किंवा कमी तुपात आपले गुलाबजाम तळले जातील. हे बघा, तुम्ही बघू शकतायत अगदी मध्यम गॅसवरती, मध्यम ते लो गॅसवरती मी हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत आणि त्याचा जो रंग आहे तुम्ही बघू शकतायत किती सुरेख आलेला आहे. अगदी एकसारखे हे गुलाबजाम तळले गेलेले आहेत. हे गुलाबजाम मी बाजूला काढून घेते आणि ह्याच पद्धतीने उरलेले बाकीचे सगळे गुलाबजाम तळून घेणार आहे. गुलाबजाम तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की एका वेळी खूप जास्त गुलाबजाम ह्या तेलात टाकू नका, नाहीतर मग तेलाचं जे टेम्परेचर आहे ते अचानक खाली येतं आणि गुलाबजाम खूप तेल किंवा तूप शोषू लागतात. तर आता इथे हे सगळे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता हे गुलाबजाम आपण पाकामध्ये टाकून घेऊ. तर इथे पाकसुद्धा हा गरम आहे. जर पाक थंड झाला असेल तर थोडा वेळ तुम्ही गॅसवरती तो गरम करून घेऊ शकता. आता पाक गरम असताना आपल्याला याच्यात हे गुलाबजाम टाकून घ्यायचे. पाक हा मध्यम गरम असायला पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम पण असायला नको, नाहीतर मग हे गुलाबजाम अगदी खूप सॉफ्ट होतात आणि ते खायला मग गिळगिळी लागतात. तर त्यापेक्षा हा पाक मध्यम गरम ठेवा त्यानंतर सगळे गुलाबजाम तळून झाल्यानंतरच पाकामध्ये टाका आणि पाकामध्ये हे गुलाबजाम साधारण अर्धा तास तरी आपल्याला असेच झाकून ठेवायचे असतात, जेणेकरून ते पाक व्यवस्थित शोषून घेतील. तर मग अशा पद्धतीने तुम्ही कुठलंही गुलाबजामचं प्रीमिक्स वापरून अगदी झटपट गुलाबजाम तयार करू शकतात आणि अगदी परफेक्ट पद्धतीने तयार करू शकतात.